अहमदपूर तालुक्यातील किनगाव या ठिकाणी पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. तसेच किनगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील किनगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक गुट्टे, सरपंच सुमित्राबाई वाहुळे, उपसरपंच विठ्ठलराव बोडखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र कांबळे, ग्रामपंचायत सदस्य निजाम कुरेशी, प्रकाश मुंडे, विष्णू आचार्य, सहदेव होनाळे, बालाजी मुंडे, संतोष कांबळे, धम्मानंद कांबळे, वैजनाथ मुंडे आदी उपस्थित होते. यावेळी मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष गोरख भुसाळे, उपाध्यक्ष अस्लम शेख, सचिव जाकीर कुरेशी, सहसचिव अनवर बागवान, कार्यालय प्रमुख शेटीबा श्रंगारे, सदस्य रोकडोबा भुसाळे, सदस्य संजीव कुमार देवनाळे, कोषाध्यक्ष बालाजी आचार्य आदींची उपस्थिती होती. तसेच किनगाव येथील भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिनांक सहा जानेवारी रोजी पहिले मराठी पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त किनगाव भागातील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या वतीने येथील त्र्यंबक गुट्टे यांच्या कार्यालयात पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी या गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकाबा गुट्टे, सरपंच सुमित्राबाई वाहुळे, उपसरपंच विठ्ठलराव बोडके, आपले ठाण्याचे ए पी I Khandare साहेब, तसेच निजाम सेठ, मुंडे मामा, गुटे, देवनाळे सर, धमाने सेठ, संतोष पेंढरे साहेब, तसेच विष्णू आचार्य सर, सर्वांचे मनापासून या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आभार व येणाऱ्या काळात सर्व पत्रकार अन्यायाला वाचा फोड.
बदलत्या काळात असं माझं वैयक्तिक मत आहे खंदारे साहेब की पत्रकारिता खरं जर आज आहे. त्यावेळेस अज्ञान होते, तुम्ही म्हणल्यासारखं असंघटित होते, संघटनेत लोक करायचे, जे वंचित होते, जे दडपलेले होते, जसं आवाज उचलत नव्हता त्या काळात त्यांनी जे काम केलं, पण आज त्याच्या विरुद्ध झालं. जरी आपण शिक्षण असलं, संघटित असलो, सगळं कळत जरी असलं, एवढं एकवीस शतकात आभार सगळ्या.
तर प्रथमच या कार्यक्रमाला पहिल्या वर्षीच हजर आहे आणि आपण जो अनोखा चांगला कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपल्या मराठी पत्रकार संघाचं मी प्रथमतः स्वागत करतो आणि प्रथमतः आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम आपण दरवर्षी आयोजित करावा. खरं म्हणजे पत्रकार हे
च्या निमंत्रणाला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात.
आज पत्रकारांचा सन्मान खरं तरी आपण करत आहात. खरं तरी समाजाचा इतिहास आहे, जे इतिहास विचारतात ते काही करू शकत नाही.
पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आता सांगितल्याप्रमाणे सरांनी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपला जो उल्लेख केला जातो, आपला जो मान आहे तो खरोखरच, कारण का आज आजच्या युगामध्ये संघटित लोकांना त्यांचं जे मत आहे, त्यांच्या मागण्या आहेत, त्या शासनापर्यंत संघटित नाहीत. काही दीन परदलित ज्यांना कुणी त्यांची वाचा, त्यांचे प्रश्न कुठंच वाच्यता केली जात नाही, का कारण का ते असंघटित असतात, मायनॉरिटी असते. परंतु अशा लहानात लहान घटकाचे देखील आपण त्यांचे प्रश्न.
N T V news Marathi, Latur.